याचं ह्या प्लॉटचं पाण्याचं नियोजन कसं करता?
पाण्याचं नियोजन आता आम्ही अं, आतापर्यंत याला मोकळं म्हणजे पाट पाणी देत होतो, पण यावेळेस माझ्या दिमागाने थोडंसं का मी वेगळं केलं का त्याला काय केलं आम्ही आता एक लाय सोळा एम एमचं लाईट रेल टाकलं आणि त्याला पूर्ण इनलाईनचं रिंग पद्धत केली अशी गोल, जेणेकरून सगळ्या मुळ्या त्याच्या ऍक्टिव्ह राहत्याल आणि सगळ्या मुळ्यांना पाणी भेटेल अशा हिशोबाने आम्ही त्याला रिंग पद्धत टाकली इनलाईन मध्ये.
हा. हा, बरोबर आहे. समजा एक लॅटरलचीच रिंग तुम्ही आथरून घेतलेली आहे याला गोल,
हो, लॅटरचीच रिंग सव्वा फुटावर लॅटर आहे तिला आणि ती रिंग आम्ही पूर्ण गोल अं, आळ्यामध्ये आथरून घेतली.
तर एक चांगल्या प्रकारे पाणी पडतं समजा यात.
एकदम बेस्ट पाणी आणि पूर्ण मुळे ऍक्टिव्ह राहते, पूर्ण मुळे झाडाला काम करते, अं, ज- सुस्तावस्थेमध्ये ज्या मुळे आहेत त्या पण काम करतात. असं तो नवीन अं, एक हे केलं
तर ट्री या लॅटरलद्वारे ड्रिंचिंग करता काही का प्लॉटला काय?
नाही, ड्रिपद्वारे खत देतो ना आम्ही त्याला.
का तर खताचं व्यवस्थापन कसं आहे?
खताचं का त्याला एक सहा ट्रॉली आम्ही शेणखत अं, टाकलं, टिचई करून घेतली, बेसल डोसामध्ये अठराशे चाळीस मायक्रोन्यूटनचं टाकलं, एक एक दीड एक अं, चार ते पाच किलो एका झाडाला, असं खताचं नियोजन असतं. आणि ड्रीपद्वारे मग अं, एकोणावीस एकोणावीस झिरो बावन्न चौतीस हे चालू असतं.
एक चिकू बाग आहे चांगला मोठा असल्यामुळे एक निसर्गाला एक चांगला याचा हातभार लागतो या झाडाला.
हा, झाडं खूप मोठं झाली आहे ना, झाडांना पूर्ण एरिया पूर्ण.
तर निसर्गाला एक चांगलं समजा एक साथच या झाडाची.
हो, सातच म्हणता येईल.
बरं, एक चांगल्या प्रकारचं प्रकारे या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे दादांनी आणि माहिती एकदम विस्तृत आपल्याला एकदम स्पष्ट बोलक्या शब्दात सांगितलेली आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ सगळ्याला आवडेलच अशी अपेक्षा करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपलं नवीन बघत असेल तर सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.